Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आमचं सगळं वाटोळं झालं, नुकसान झालं. रस्त्यावर आम्ही फिरतोय रानाने चिखलाने.
पंधरा गायातल्या तीन गाया राहिल्यात, बारा गाया गेल्यात आणि वीस शेळ्यातल्या अं, दोनच मेलेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या गेल्या.
धाराशिवच्या Bhum तालुक्यात रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने आणि पाझर तलाव फुटल्याने Bhum तालुका हवालदिल झालाय. या भीषण पुरामुळे तब्बल दीडशे ते दोनशे जनावरं दगावल्याची ग्रामस्थांकडून माहिती समोर आली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला असून विजेचा पुरवठा रात्रीपासून खंडित झालाय. साडेसांगवी, चिंचपूर, बेलगावसह अन्य गावांमध्ये मध्यरात्री अकरा वाजल्यानंतर अतिवृष्टी झाली. बाणगंगा व रामगंगा नदीला आलेल्या पुरामुळे साडेसांगवी गावात पाणी शिरलं. नागरिकांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलं, मात्र मोठ्या प्रमाणात जनावरं पुराच्या पाण्यात वाहून गेलेत. घरात पाणी शिरल्याने धान्य, कडबा, घरगुती साहित्य तसेच पशुखाद्याचं मोठं नुकसान झालंय. तसंच सहा पाझर तलाव फुटले असल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. वारेवडगाव, पाटसांगवी, हिवरडा, वालवड, चुंबळी, मोहितेनगर व वालवड येथील तलाव फुटल्याने शेतजमिनी आणि पिकांचं प्रचंड नुकसान झालं. तर आरसोली, डुक्करवाडी येथील साठवण तलाव व Bhum शहरातील पाझर तलाव क्रमांक पाच फुटण्याच्या मार्गावर असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. या पुराचा फटका दूध उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. बेलगाव पिंपळगाव येथे दूध उत्पादक शेतकरी विश्वनाथ आत्माराम दातखिळे यांचं होत्याचं नव्हतं झालंय. रात्रीच्या पावसामुळे त्यांच्या गोठ्यातल्या सतरा गायी जागेवर दगावल्यात, तर दहा गायी वाहून गेल्यात. याशिवाय वीस शेळ्या, दीडशे कोंबडे, दीडशे ट्रॅक्टर खतं, वर्षभराचा पशुखाद्य साठा, सोलार पंप आणि धान्य पुरात वाहून गेलं. या दुर्घटनेत तब्बल तीस ते पस्तीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
सतरा गायी जागेवर मेल्या, दहा गायी वाहून गेल्या, वीस शेळ्या वाहून गेल्या, खाण्याचं कपडा लत्ता समजा वाहून गेलं, गायाचं खुराक वीस ते पंचवीस पोतं होतं ते बी गेलं, कुट्टी एक गेली, दोन कोंबड्याचं खुरवडं गेलं, शंभर ते दीडशे कोंबड्या होत्या, एक शेड मोडून पडलं.
साडेसांगवी गावातील शेतकरी ज्ञानेश्वर डोंबाळे यांच्या जनावरांसह घरातील साहित्य धान्य वाहून गेलंय. खरीपातील पिकांचं अतोनात नुकसान झालं असून द्राक्षबागा, पेरूबागा आणि सोलार पंप पूर्णपणे नष्ट झालेत. शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
रात्री एक वाजता खूप भयानक असा पूर आला. बेलगाव आणि पिंपळगाव मधील जमीन जवळजवळ पन्नास ते साठ टक्के ही पाण्याखाली गेली होती. त्याच्यामध्ये सर्वात जास्त विश्वनाथ दातखिळे यांचं जे आहे नुकसान न भरून निघणारी इतकी मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यामध्ये त्यांच्या सतरा गाया जागेवर आता आपल्याला पाहायला मिळते. सतरा गाया जागेवरती मेलेल्या आहेत, दहा गाया त्यांच्या वाहून गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पंधरा वासरं गेले आहेत, शेळ्या वीस गेलेल्या आहेत, शंभर कोंबड्या जवळजवळ गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी बाग त्यांचे लोळलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं शेड असेल, जीवनावश्यक वस्तू असतील ते रात्री सगळ्या वाहून गेलेल्या आहेत. तरी प्रशासनाने याची दखल घेऊन त्या माणसाला मात्र आज त्यांना रडायला जागा नाही. संपूर्ण कुटुंब या ठिकाणी शोकांतिका, जशी एखादा माणूस घरातलं गेल्यानंतर घडते त्याप्रमाणे या ठिकाणी घडले आहे. तरी तात्काळ त्यांना मदत करावी शासनाला, ही आमची नम्रपणे विनंती आहे. ग्रामपंचायत सदस्य या नात्याने, सरपंच परिषद राज्य संघटक या नात्याने मी आपल्याला आवाहन करत आहे शासनाला.
पण डोळ्यांदेखत वाहून जाणारं पीक, घरातील शेतातील साहित्य, जीव लावलेली बैलजोडी असो किंवा गाय म्हशी जागेवर मरून पडल्याचं पाहायला मिळतंय. पण आता शेतीचे पंचनामे कधी होणार, त्या पंचनाम्यावर शासन दरबारी निर्णय कधी होणार आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत कधी होणार याचं उत्तर येणाऱ्या काळातच मिळेल. गणेश जाधव, Dharashiv, Mumbai Tak.